जय बाळू मित्रांनो, आता मी आहे साळमुख गावामध्ये, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. आज अ, साळमुखमध्ये होलार समाजाचा वधूवर मेळावा आहे, त्या मेळाव्यासाठी आलो मी. बघू जरा अध्यक्ष आहेत इथं, उपाध्यक्ष आहेत, कोण कोण कसं कसं जरा करू नियोजन. आलो मी बी आता बोलवलंय, कसं कसं नियोजन जरा अध्यक्ष जरा संपर्क साधूया आपण. हे आहेत बघा आले ते, अजून लोक येणार आहेत भरपूर. आता सुरुवात झाली, मी सकाळ सकाळ आल्यामुळं अजून कोण नाही ते अजून आले. इथं अध्यक्ष ते बसले, तर जरा बोलूया अध्यक्ष संघ जरा. आहेत अध्यक्ष, जरा फोन राहू द्या तुमचा, बंद करा सर. जरा कसं कसं जरा माहिती सांगा आम्हाला.
तमाम महाराष्ट्र राज्यातील होलार समाज बांधवांचा हा ज्वलंत प्रश्न आहे आणि या समाजातल्या बांधवांच्या मुलामुलीची लग्न चांगल्या पद्धतीनं व्हावीत, चांगल्या मुलीला चांगलं स्थळ मिळावं, चांगल्या मुलाला चांगली मुलगी मिळावी ही उदात्त भावना मनामध्ये ठेवून राजयोग मंगल कार्यालय साळमुख, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर या ठिकाणी भव्य राज्यव्यापी वधूवर मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याच्या उद्घाटनासाठी तालुक्याचे विद्यमान आमदार माननीय उत्तमरावजी जानकर साहेब आणि आमचे नेते अर्जुनसिंहजी मोहिते पाटील उर्फ दादासाहेब यांची प्रमुख उपस्थिती या ठिकाणी लाभणार आहे. तरी राज्यातला तमाम समाज बांधव मोठ्या संख्येने सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, निलंगा, हौसा प्लस नाशिक, पुणे, मुंबई, सातारा परिसरातून मोठ्या संख्येनं समाज बांधव या ठिकाणी येण्यासाठी निघालेला आहे. आणि समाजामध्ये हे एक व्यासपीठ आहे आणि त्या समाजातल्या मुलांना ही एक चांगली संधी उपलब्ध करून दिलेली आहे. त्यामुळे समाजामध्ये खूप मोठं आनंदाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. बरेच समाज बांधव या ठिकाणी राज्यातून येत असतात. समाजामध्ये सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक प्रश्नावरती काम करत असताना समाजाला काहीतरी देणं लागतो ही भावना मनामध्ये ठेवून या समाजाच्या प्रश्नावर या ठिकाणी हा विधायक उपक्रम घेऊन या समाजाला चांगल्या पद्धतीनं न्याय देण्याचा प्रयत्न मी प्राध्यापक शहाजी पारसे सर, आदरणीय हिंदूराव पारसे सर, धनाजी पारसे सर, आदरणीय मोहनरावजी केंगार सर, भाऊसाहेबजी गोरवे, आदरणीय प्रकाशजी जावीर मुंबईहून या ठिकाणी आलेले आहेत, गणेशजी पारसे, नवनाथ पारसे, सबंध समाज बांधव, आदरणीय प्राध्यापक सुनीलजी गेजगे साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्व समाज बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो. खूप संख्येनं या ठिकाणी बांधव आलेला आहे, येत आहेत आणि चांगल्या पद्धतीनं आलेल्या बांधवांचा पाहुणचार, त्या पाहुण्यासाठी उत्कृष्ट पद्धतीचं जेवण आम्ही देत आहोत. आणि हा जवळजवळ माझा दहावा वधूवर पालक परिचय मेळावा आहे. आम्ही फक्त एका तालुक्यापुरतं मर्यादित न राहता महाराष्ट्रातल्या प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात आटपाडी असेल, जत असेल, म्हसवड असेल, माण असेल, अकलूज असेल, सांगोला असेल, प्लस सोलापूर असेल, लातूर असेल, अशा विभाग वाईज परिसरामध्ये हे वधूवर मेळावे घेऊन एक समाजाची बांधिलकी जोपासण्याचं काम आम्ही सातत्यानं करत आहोत. समाज बांधव अगदी मोठ्या संख्येने या ठिकाणी येतोय, आम्हालाही मनस्वी आनंद होतोय. हे मी समाज जोडण्याचं काम करतोय, समाजाला एकत्रित आणण्याचं काम करतोय आणि विधायक उपक्रम हाती घेत असताना चांगल्या कामासाठी हे बांधव मोठ्या ताकदीनं, तनानं, मनानं आणि धनानं हे आमच्या टीमच्या पाठी आहेत. याबद्दल त्या बांधवांना मी मनापासून धन्यवाद देतो आणि मी माझं दोन शब्द या ठिकाणी संपवतो.
आपल्या वधूवर मेळासाठी मेळाव्यासाठी कुठून कुठून लांब लांब लोक आलेले आहेत लोक. जर आपण त्यांची जरा मुलाखत घेऊया, जरा कुठून आले ते काय जरा बघूया. जरा जरा माऊली जरा सांगा आपलं कसं कसं बनवू जरा आपण.
आम्ही मी ॲडव्होकेट डी एन भडंगे सोलापूरवरून आलेलो आहे.
सोलापूरहून आलं, बर. कसं वाटतंय काय जरा सरांनी पारसे सरांनी हे केले आपलं हे केलं, कसं वाटतंय तुम्हाला काय बरं आहे काय जरा सांगा की दोन शब्द जरा सरांबद्दल.
नाही, आणखी अजून आपले कार्यक्रम कसं आहे, आता आजचा कार्यक्रम ॲक्च्युली आपण सर्वजण गेट टुगेदर सारखं सर्व समाज बांधव एकत्र आलेलो आहे. ॲक्च्युली आपण वधूवर मेळावा वगैरे किंवा बऱ्याचशा आपल्या हिंदू संस्कृतीप्रमाणे आषाढ महिन्यामध्ये आपण कुठल्याही प्रकारची बोलणी करत नसतो, परंतु एक समाज बांधव एकत्रित आले आहेत या कारणामुळं आपण सर्वजण एकत्रित येऊ आणि विचारांची शिदोरी एकत्र घेऊन जाऊ यासाठी आपण एकत्र आलेलो आहे आणि ते सौभाग्य आपल्याला प्राध्यापक पारसे सरांमुळं मिळालेलं आहे. त्यामुळं मी अगोदर प्राध्यापक पारसे सरांचं मनपूर्वक आभार मानतो आणि आलेले सर्व उपस्थित जिथून आलेले आहेत सर्व समाज बांधव त्यांचं देखील मनपूर्वक स्वागत करतो आणि आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद. काका आपण कुठून आला?
आम्ही आलो सोलापूरहून.
सोलापूरहून आला तुम्ही. कसं वाटतंय काय तुम्हाला इथं आता साळमुखमध्ये आल्याबद्दल?
मी तर अशा ह्या ह्या म्हणजे वधूवर सूचक जो पाल मेळावा जो आहे या अशा मेळाव्याला मी पहिल्यांदाच आलो आहे.
हा हा पहिल्यांदा झाला.
आणि पारसे सरांमुळं हा योग आला आहे की बाबा अशा प्रकारचे कार्यक्रम जे आहे व्यवस्थित ते नियोजन करून राबवतात, ही चांगली गोष्ट आहे. मला हे पहिल्यांदा आता अनुभवतो आहे मी.
बर काका तुम्ही?
नमस्कार, मी प्रकाश जावीर मी प्रकाश जावीर मी मुंबईवरून आलो आहे.
नमस्कार. तुम्ही कुठून आला? मुंबईवरून आला का?
राष्ट् राष्ट्रीय होलार समाज संघाचा प्रदेश सरचिटणीस आहे आणि आज माळशिरस तालुक्यामध्ये होलार समाज कृती दलातर्फे जो वधूवर परिचय पालक मेळावा आयोजित केलेला आहे त्या पालक मेळाव्याचं विशेष कौतुक करायला पाहिजे, कारण ही एक समाजासाठी एक जटिल समस्या आहे.
बघा लोक कुठून आपले मुंबई. बर बर
म्हणजे एवढं शिक्षण होऊन देखील, एवढं वय होऊन देखील म्हणजे मुलामुलींचं लग्न जमत नाही, हा एक गंभीर प्रश्न आहे, जटिल प्रश्न आहे. जसे इतर प्रश्न समाजामध्ये आहेत त्याप्रमाणेच हा एक जटिल प्रश्न आहे आणि ह्या माध्यमातून सातत्याने त्यांची चळवळ चालू असते पारसे साहेबांची आणि पुढंही ते चालूच ठेवणार आहे असं त्यांनी हे केलेलं आहे, सूचित केलेलं आहे. तर हे जो मेळावा आहे याचा आपल्या होलार समाजातील सर्व व्यक्तींनी ज्या ज्या गरजू व्यक्ती त्यांनी त्याचा लाभ घ्यावा आणि असंच त्या पुढचं नियोजन करत राहावं असं मी त्यांना शुभेच्छा देतो ह्या मेळाव्यासाठी. धन्यवाद.
धन्यवाद. काका, आपण कुठून आला? त्यांच्याबरोबर आला तुम्ही होय? बरं बरं. इकडे सर आलेत, त्यांच्या संग आपण.
नमस्कार, मी मी मारुती जावीर सोलापूरहून आलो.
नमस्कार, बोला, आपण कुठून आला? सोलापूरून आला, बर.
गेली पाच सहा वर्षापासून शहाजी पारशे सर या ठिकाणी होलार समाजातील वधूवरांसाठी जो मेळावा घेतात अत्यंत चांगला हा उपक्रम आहे. दरवर्षी त्यांनी या भागामध्ये हा मेळावा घेतात आणि या मेळाव्यामुळे समाजामध्ये असणारी जी मुलं मुली आहेत त्यांना प्रत्यक्ष त्या ठिकाणी जाऊन जाणं येणं या आर्थिक जो बोजा पडतो त्यापेक्षा एकाच ठिकाणी एकाच मांडवामध्ये सर्व लोकांना एकत्रित करून त्या वधूवरांचा परिचय करून ही लग्न जुळण्याची प्रक्रिया करतात. ते अत्यंत चांगलं काम करतात. गेली कित्येक वर्ष ते कृती दलाच्या माध्यमातून समाजसेवेचं काम करतात. हे काम नक्कीच त्यांचं कौतुकास्पद आहे. त्यांच्या आज होणाऱ्या या होलार समाजातील वधूवर सूचक मेळाव्यासाठी मी सोलापूरच्या वतीनं त्यांचं हार्दिक हे अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद. आपण महिमचा होय?
महिम. हा, महिमचा मोहन.
कसं वाटतंय आता महिमधनं आला, तुम्हाला काय वाटतंय सरांनी भरवला मेळावा?
हा, होलार समाजाबद्दल ब- उत्स्फूर्त प- प्रतिसाद आहे पूर्ण सांगोल तालुक्यातून, महाराष्ट्रातून, सर्वत्र.
हा, बर बर.
हा.
मेळाव्यासाठी लोक यायला बघा भयंकर मोठे. बघूया आपण कुठनं कुठनं येते लोक, काय जरा गर्दी व्हायला लागले आता थोडे थोडे मेळाव्याचे. होलार समाज वधूवर मेळावा साळमुख. बघा मेळाव्यासाठी लोक लागले आता, गर्दी व्हायला लागले थोडे थोडे जरा.
साळमुखमध्ये होलार समाज वधूवर मेळासाठी झालेल्या गावात गर्दी बघू शकता आपण. भयंकर लोक आलेली आहे. माझ्या माता भगिनी आहेत इकडं, बघू शकताय. हा झाला आपला वधूवर मेळाव्याचा सकाळचा पहिल्या भागाचा कार्यक्रमाचा नियोजन. पुढच्या भागाचं कार्यक्रमाचं नियोजन असंच चालू ठेवूया, बघत राहूया. त्यासाठी यूट्यूबला नामदेव गारेगारवाला चॅनलला लाईक करत राहा, सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद. जय बाळूमामा.